बावीस शाळांमधून सहाशे तर सूर्यदत्त नॅशनल स्कूलचे सहाशे असे एकूण बाराशे विद्यार्थी एकत्रित येऊन वर्ष व ख्रिसमस नाताळ सण सलग चार तास विविध उपक्रमातून साजरा करण्याचा विश्व विक्रम प्रस्थापित केला आहे यामध्ये इंडिया स्टार बुक ऑफ रेकॉर्ड्स इंडिया स्टार वर्ल्ड रेकॉर्ड्स रिपब्लिक वर्ल्ड रेकॉर्ड्स उत्तर प्रदेश वर्ल्ड रेकॉर्ड्स यू के वर्ल्ड रेकॉर्ड्स गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स वुमेन्स वर्ल्ड रेकॉर्ड्स इंटरनॅशनल वर्ल्ड रेकॉर्ड्स इंडियन आयकॉन रेकॉर्ड्स अशा पद्धतीच्या अनेक रेकॉर्ड्स नोंद करण्यात आलेल्या आहेत सूर्यदत्ताचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया उपाध्यक्षा सुषमा चोरडिया समाज कल्याण विभागाचे अधिकारी प्रवीण कोरगंटीवार सकाळ सोशल फाउंडेशनचे राहुल गरोड लायन्स क्लबच्या संचालिका सीमा दापके यांच्या हस्ते गुणी मुलांचं कौतुक करण्यात आलं प्रसंगी डॉक्टर शीतल बागुल माधुरी पंडित शांतीदूत परिवाराच्या सदस्य तृषाली जाधव आणि आदी उपस्थित होते सूर्यदत्ताला पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्यानं दिव्यांगांसाठी काम करणारे मुख्याध्यापक शिक्षक सोशल वर्कर मानस शास्त्रज्ञ काळजीवाहक अशा पंचवीस जणांचा सूर्यदत्त सूर्यदत्त सूर्य भारत सूर्यगौरव पुरस्कार दोन हजार तेवीसनं सन्मान करण्यात आला डॉक्टर संजय बी चोरडिया म्हणाले दिव्यांग मुलांचं जीवनमान उंचवण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सूर्यदत्ताच्या वतीनं जल्लोष दोन हजार तेवीसचं आयोजन केलं असून त्यांना अधिक सोयीसुविधा देण्यासाठी सूर्यदत्तकडून नेहमी प्रयत्न केले जात आहेत जल्लोष दोन हजार तेवीस हे वर्ष आमच्यासाठी खास आहे यंदा तब्बल एकवीस शाळांमधून सहाशे विद्यार्थी दिव्यांग विद्यार्थी एकाच ठिकाणी एकत्रित होऊन ते अशा प्रकारचा सा उत्सव साजरा करताना दिसत आहेत शिवाय सूर्यदत्त नॅशनल स्कूलची सहाशे तसेच आदिवासी भागातून शंभर विद्यार्थी व पालक यांच्यासोबत हा उत्सव साजरा करण्यासाठी सहभागी झाले सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशन कडून एवढ्या मोठ्या संख्येनं दिव्यांग मुलं एकत्र एक येऊन अशा प्रकारचा सा कार्यक्रम साजरा केल्यानं हा एक अनोखा प्रकारचा विश्वविक्रम ठरला नमस्कार माझे मिसेस सुषमा संजय चोरदिया प्रेसिडेंट अँड चेअरमन सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशन आपण सर्वप्रथम मी पत्रकार बंधू मनापासून स्वागत करतो अभिनंदन करतो आपण सकाळी नऊ वाजल्यापासून माज अगरा अगरा उपकरम है। उपकरम है। आज आपल्याकडे एक आगळा वेगळा उपक्रम झालेला आहे त्या आपण जल्लोष नावाचा उपक्रम करतो आणि नवीन वर्षाचे स्वागत या सर्व आपण दिव्यांग मुलांबरोबर करत असतो आत्तापर्यंत असलेली संख्या दीडशे ते दोनशे असायची साहेबांनी आज समाज कल्याण विभागाने जे आदेश दिले आहेत त्यामुळे तीसहून अधिक जास्त पुणे जिल्हा बारामती पी सी एम सी या सर्व भागातून तीस एकतीस शाळांमधून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहाशेच्या आसपास विद्यार्थी विद्यार्थीनी त्यांचे टीचर्स त्यांचे मेंटर सायकोलॉजीचे टीचर आणि काही ठिकाणी पालक आणि त्यांना सांभाळणाऱ्या आया देखील बरोबर आल्या तर अशा प्रकारचा हा पहिला कार्यक्रम आहे की एवढ्या मोठ्या संख्येने आज दिव्यांग विद्यार्थी जे स्पेशल चिल्ड्रन्स इथे येतात त्याचबरोबर आदिवासी भागातील देखील आज आपल्याकडं मुलं आणि मुले आले नंतर आमच्या शाळेतील पाचशे ते सहाशे मुलांनी याच्यामध्ये भाग घेतला आमचा एक हा प्रोग्राम करण्याचा मागे दोन तीन उद्देश आहे एक तर आपण प्रत्येक व्यक्ती समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतो सीएसआर फक्त कॉर्पोरेट देतात आणि आपण हे कार्य संस्था सुरू केल्यापासून करत आहोत आणि आपण एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहोत वी आर चॅरिटेबल ट्रस्ट तर आम्हाला सी आर फंडिंग अप्लिकेबल नाही आहे पण सी एस आर पेक्षा पी एस आर पर्सनल सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आपली काय आहे समाजाप्रती आपण देणं लागते तरच समाजामध्ये असं इन्बॅलन्स जो आहे तो कमी होण्याकरता प्रयत्न होऊ शकतो कारण बर्थ एज्युकेशन बर्थ राईट ऑफ एव्हरी सिटीजन गिव्हिंग जॉय अँड हॅपीनेस फॉर एव्हरी वन ही आपली जबाबदारी आहे गिव्हिंग फूड फॉर ऑल ही पण आपली जबाबदारी आहे जसं सांगितलं गिविंग टीचिंग एड्स म्हणा किंवा त्याला लागणाऱ्या ज्या काही गरजा आहेत त्या फुलफिल करणं ही पण आपली गरज आहे तर सर्व गरजा लक्षात घेऊन त्याच्यापेक्षा जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आमची जी, जी मुलं आहेत रेग्युलर जे शाळेच्या बसमधून दारापर्यंत शाळेच्या दारापर्यंत येतात आणि परत तिथूनच त्यांना दारा बसून घरापर्यंत बस घेऊन जाते या जा मुलांकडं सर्व काही आहे आणि तरी काही ना थोड्याफार प्रमाणात ते आयुष्यामध्ये आनंदी नसतात आणि ह्या मुलांकडे काहीही नसताना देखील ते इतके आनंदी राहतात आणि या दुर्गम भागातून आलेल्या मुली आणि मुलं हे पाच ते सहा सात किलोमीटर चालत येतात तर अशा वेळेस आमच्या मुलांना इनडायरेक्टली एक मेसेज जातो एक ट्रान्सफॉर्मेशन होतं की वी वे आर वेल प्लेस आणि आपण पण समाजाप्रती काहीतरी केलं पाहिजे मला आठवतं की शाळेमध्ये आपण जे शिकतो बघतो करतो ते कायमस्वरूपी त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातो की जे ते पुढे ज्या आयुष्यात ज्या आपण क्षेत्रात जातील बिझनेसमध्ये जातील इंडस्ट्रीमध्ये जातील किंवा आणखी शिक्षण क्षेत्रात जातील कोणी स्पोर्ट्समध्ये जातील त्यावेळेस त्यांना ह्या गोष्टीची निश्चितच आठवण होईल की आपण पण समाजाकरता काहीतरी केलं पाहिजे कारण लहान वयात जे काय मेमरी आपली असते डेव्हलपमेंट प्रोसेस चालू असते ती एवढी शार्प असते की ते आपण आयुष्यभरात कधीच विसरू शकत नाही मी चाळीस चाळीस वर्षापूर्वीच्या शाळेच्या मित्रांना कधी भेटतो काल मी गेलो होतो टिकडीवरती अरे मला संजय वगैरे कोणीने आवाज दिला कोण आहे मलाच बोलतोय का पाय शेजारी दुसरा माणूस होता फोनला राहील करतो अरे म्हणलं राहील करतो इथे शालगर कर येथे चाळीस पन्नास वर्षापूर्वी जेव्हा नावं आठवतात चेहरा आठवतो याचा अर्थ शाळेमध्ये जे काय ब्रेन डेव्हलपमेंट वर्षापर्यंत होत असते इट इज अ लाईफ टाईम मेमरी आणि म्हणून त्यांच्या समोर अशा प्रकारचे आदर्श उपक्रम ठेवणं की मला असं वाटतं की प्रत्येक एज्युकेशन इन्स्टिट्यूटची जबाबदारी आहे कारण त्यांनी जर हे केलं तर येणाऱ्या पुढच्या पाच दहा वर्षात भारताचं चित्र निश्चित बदललेलं असेल आणि भारत महासत्ता होऊ गाजलेलाच आहे होणारच आहे पण त्याच्याचबरोबर एक चांगले नागरिक देखील आपल्याकडे असतील आणि जी आज विषमता आहे ती दूर होण्याकरता निश्चितच प्रत्येकाचा सहभाग पाहिजे एक संस्था हे काम करू शकत नाही कदाचित अशा हजारो संस्था असतील पण जर लाखो संस्थांची गरज असेल तरी बातमी अशा पद्धतीने सगळीकडे जर गेली तर निश्चितच त्याचा जास्तीत जास्त लोकांच्या जा मनावर परिणाम होणार आहे आणि शंभरातील दहा तरी लोक ह्या कामाकरता पुढे येतील आणि जो आपल्याला सामाजिक असंतुलन जे आहे ते सार्थ करण्याकरता ते आपलं जे उद्दिष्ट आहे जे चांगले हॅपी लिव्हिंग फॉर ऑल जे काय असायला पाहिजे आयडियली ते होण्यास निश्चितच आपला थोडाफार हातभार लागणार आहे तसंच या कार्यक्रमामुळे आपल्या आज आपण वर्ल्ड रेकॉर्ड करता याची नोंद केली होती काल सर्वांना अर्ज केले होते जवळजवळ सोळा ठिकाणी आम्ही अर्ज केले होते सर्व जसं जसं हा कार्यक्रम संपला तो लाईव्ह चालला होता त्यांनी त्यांनी जे ऑब्झर्व केलं त्याप्रमाणे आपल्याला एक एक सर्टिफिकेट आतापर्यंत तीन सर्टिफिकेट्स आलेले आहेत सर्व सर्टिफिकेट्स आल्यावर आम्ही निश्चितच आपल्याकडं त्याचे डिटेल्स शेअर करू तर आम्हाला फार आनंद झालेला आहे की केवळ समाज कल्याण विभागाच्या पुढाकाराने सकाळ माध्यम समूहाच्या पुढाकाराने हे सहाशे लोक जे आले मुलं मुली आणि आमचे सहाशे मुलं मुली आणि आम्हाला आणि मला प्रत्यक्ष एवढा आनंद झाला की मी त्यांच्यावर अक्षरशः समरस होऊन गेलो होतो आमच्या मुलामुलींनी पण जे काही परफॉर्मन्सेस एवढा शॉर्ट ड्युरेशनमध्ये केले आज त्यांची परीक्षा होती ती परीक्षा जी होती अकरा ते तीन होती ती आम्ही प्रिपोन करून आठ ते अकरा साडे अकरा पर्यंत केली आणि सर्व मुलं मुली इतक्या आनंदाने इतका छान परफॉर्मन्स केला जो मी पण आजपर्यंत बघितला नव्हता त्यांचा हा कार्यक्रम झाला की तो तो झाला की पुढचा अशा पद्धतीने कार्य झालं होतं तर मला फार मनापासून समाधान झालेलं आहे आणि समाज कल्याण डिपार्टमेंट सकाळ सोशल फाउंडेशन याचे मी मनापासून आभार मानतो आणि आमच्या सूर्यदत्ता नॅशनल स्कूलचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो की त्यांनी देखील या मुलांबरोबर बसले जमिनीवर बसले त्यांच्यामध्ये समरस झाले त्यांना काही ना काही प्रमाणात खुश करण्यामध्ये डान्स करण्यामध्ये गाणे गाऊन त्यांना प्रेरणा देण्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात आनंद घेतलेला आहे मला असं वाटतं की अस्वि अस्विभरणीय शिक्षण आहे कधीही मी हा आयुष्यात माझा विसरू शकणार नाही अशा प्रकारे हा कार्यक्रम झालेला आहे आणि आपल्या सर्वांच्या मनापासून खूप हा प्रोग्राम तर इतका मोठा झाला की लगेच तुम्हाला ते वर्ल्ड रेकॉर्ड सर्टिफिकेट पण बघायला मिळाले पण हा रेकॉर्डचा भाग जरी असला तरी त्यापेक्षा मोठी बाब अशी आहे की आदिवासी क्षेत्रातील मुलं आणि विशेषतः माझ्या समाज कल्याण जे शाळा आहे दिव्यांग शाळा आहेत त्या दिव्यांग देण्यात आलेल्या सायकलिंग तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांचा करण्यात आलेला सत्कार आणि त्या मुलांसाठी राबवण्यात योजना या माझ्यासाठी जास्त महत्व आहेत आणि फक्त सी एस आरमधून मधून योजना देणे वस्तू देणे हा भाग वेगळा निधी खर्च करायचा म्हणून आणि त्या मनातून पोहोचवणे सूर्यदत्ता ग्रुपचे जे संजय सर आहे डॉक्टर संजय सर आणि त्यांच्या सौ नाही आणि यांचा संपूर्ण ग्रुप मिळून जो काम करत आहे तर तुम्हाला पण जाणवेल की थे वाईब वाईब तुम्हारा, तुम्हारा ते वाईब्स आहेत आहेत आणि त्या टचिंग आहेत आणि याची गरज पण आहे हा मग ते सीएसआर माध्यमातून ज्या बाबी विभाग किंवा शासन डायरेक्टली देऊ शकत नाही त्यामधली एक बाब होती की मला आधुनिक बायोमेट्रिक मशीन सगळ्या होत्या ज्या मुलांच्या आणि सर्व आ, कर्मचारी वर्गांचे ते हजेरी त्यामध्ये ते ते नोंदवू शकतील आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन ठेवू शकतील सूर्यदत्त दत्ता बघताना एक मला जाणवलं की दे आर युझिंग मॉडर्न टेक्निक्स मॉडर्न टेक्निक्स तर त्यांच्या दृष्टीतून आम्हाला काहीतरी त्या बायोमेट्रिक मशीन चांगल्या प्रकारच्या मिळाव्या अशी एक बाब सामोरे ठेवलेली होती